गणेशोत्सवासाठी खुशखबर. किड्स, जेंट्स, लेडीजसह घरातील प्रत्येकासाठी दी ब्रँड स्टोअर. ब्रँडेड कपडे उत्तम गुणवत्ता आणि परवडणाऱ्या दरात. Readymade shirts, pants, T shirts, Nike, Reebok, Puma, Zara या कंपन्यांचे ओरिजिनल ट्रॅक पॅन्ट, लॉंगर आणि शॉर्टर शेकडो व्हरायटीमध्ये उपलब्ध. जॉकी, US polo या ब्रँडचे original under garments. Kids, gents वेअरमध्ये बाबा suit, jeans pant, T shirt, shirts, kurti, coat, shorter, longer, track pant, night suit, co-ord set. Kids ladies वेअरमध्ये frock, midi, sharara, shirts, skirt, jeans, T shirts, shirts, night suit, co-ord set. Ladies वेअरमध्ये sharara, midis, jeans, top, short top, T shirts, salwar kurta, dress material, dress suit आणि अंडरगार्मेंट्स. इंडो वेस्टर्न कपड्यांमध्ये शेकडो व्हरायटी. मोची, बाटा, Reebok, HRX, Woodland, Red Chief, Red Tape आदी चप्पल आणि शूजची मनपसंत व्हरायटी. लेडीजसाठी कुंदन आणि डायमंडच्या नेकलेस ज्वेलरीच्या शेकडो व्हरायटीज. लेन्सकार्ट कंपनीचे जेंट्स गॉगल किफायतशीर किमतीत उपलब्ध. दी ब्रँड स्टोअर, तेलीआळी, कला फोटो स्टुडिओ समोर, kankavli. मोबाईल 8766879146 आणि 9309369372. आपल्या मनपसंत खरेदीसाठी आजच भेट द्या.
पण सर्वकडनी आता ह्या सर्व कामांमध्ये घोळ करून ठेवलेले आहेत. त्याबाबत मी कालच जो अब्रू नुकसानीचा 5 लाखाचा दावा केलेला आहे, सर्वगडला योग्य पद्धतीने आम्ही जनहित याचिकेमार्फत त्याला जाब शिकवणार.
छत्रपती शिवाजी महाराजांसाठी 100 गुन्हे घ्यायला तयार आहे. अधीक्षक अभियंत्यांनी कार्यकारी अभियंता सर्वगोड यांना माझ्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी परवानगी द्यावी, यासाठी मी स्वतः पत्र लिहिणार आहे. फरार असलेले कार्यकारी अभियंता सर्वगोड यांच्या विरुद्ध जिल्हा न्यायालयात 4 सप्टेंबर रोजी 5,10,000 रकमेचा अब्रू नुकसानीचा गुन्हा दाखल केला असल्याचे माजी आमदार परशुराम उपरकर यांनी kankavli येथे पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. स्वतः कार्यालयात हजर नसलेले आणि फरार असलेले सर्वगोड हे उपअभियंता बासुतकर यांना सांगून माझ्यावर गुन्हा दाखल करण्यासाठीचे पत्र डिजिटल सहीने बनवून घेतात आणि मीडियाला देतात, असाही आरोप उपरकर यांनी केला. कार्यकारी अभियंता सर्वगोड यांनी राजकोट किल्ला सुशोभीकरणचे काम CRZ परवानगी न घेता केले असून नौसेना दिनाचे हॅलिपॅड आणि रेल्वे स्टेशन सुशोभीकरण कामात त्यांनी मोठा भ्रष्टाचार केल्याचा पुनरुच्चार माजी आमदार उपरकर यांनी केला. या विरोधात हायकोर्टात जनहित याचिकाही दाखल करणार असल्याचे उपरकर म्हणाले. राजकोट किल्ल्यावरील शिवाजी महाराजांचा पुतळा उभारणीसाठी PWDने निधी दिला होता. हा पुतळा उभारल्यानंतर 3 महिने देखभाल दुरुस्ती कालावधी होता. पुतळा उभारणीसाठी निधी PWDने दिल्यामुळे साहजिकच 3 महिन्यानंतर जबाबदारी ही PWDची येते असेही उपरकर यांनी सांगितले. PWD मंत्री रवींद्र चव्हाण यांचे PA Aniket Patwardhan यांच्याशी सर्वगोड यांचे आर्थिक साटेलोटे असून मंत्री रवींद्र चव्हाण यांचा कलेक्टर म्हणून सर्वगोड सिंधुदुर्ग जिल्ह्यात काम पाहतात असा घणाघाती आरोपही उपरकर यांनी केला. एकंदरीत माजी आमदार परशुराम उपरकर आणि कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगोड यांच्यातील वाद आता चांगलाच उफाळून आल्याचे दिसून येत आहे. पाहुयात नेमकं काय म्हणाले माजी आमदार उपरकर.
खऱ्या अर्थाने सर्वगडनी जी गुन्हा दाखल करण्याची मागणी केलेली आहे तो माझ्यावर गुन्हा त्यांनी दाखल करावा. शिवाजी महाराजांसाठी जर गुन्हा असे दाखल होत असतील ते 100 गुन्हे दाखल करायला मी घ्यायला तयार आहे. खऱ्या अर्थाने एक पत्र जर सर्वगडनी दिलेलं आहे त्याचा जावक नंबर जो 3066 आहे, 3039 आहे, 2/9ला पत्र. सर्वगड फरार असताना, सर्वगड कार्यालयात नसताना जे पत्र दिलेलं आहे ते तिकडच्या बासुतकरनी पत्र तयार केलेलं आहे उपअभियंता, आणि सर्वगड यांची टॅबवरून सही केलेली आहे. तर सर्वगडनी प्रत्यक्ष सही केलेलं कोणतंच पत्र देत नाही. सर्वगड बाहेर असतात आणि टॅबवरून ते पत्रावर सह्या देतात, त्यामुळे ते पत्र आधी चुकीचं आहे. आणि अधीक्षक अभियंत्यांनी त्यांना परवानगी देण्याकरता मी पत्र देणार आहे की अधीक्षक अभियंत्यांनी ह्या सर्वगडच्या गुन्ह्याला गुन्हा दाखल करायला परवानगी द्यावी. सर्वगडला लागलेलं आहे ते मुळात अनिकेत पटवर्धन याबाबत, अनिकेत पटवर्धन हा सर्वगडचा गुरु आहे आणि सर्वगडच्या बाबतीत त्यांनी अनिकेत पटवर्धननीच खऱ्या अर्थाने त्याला हे गुन्हे दाखल करायला लावायला सांगितलेले आहेत. यापूर्वी भाजपचे पण कार्यकर्ते परत गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांना ते जमलं नाही किंवा नोटीस द्यायला बघत होते, ते त्यांना जमलं नाही. पण या सर्वगडच्या माध्यमातून करत असले तो गुन्हा माझ्यावर दाखल व्हावाच, कारण सर्वगडनी जी जी कृत्य केलेली आहे ती ती कृत्य मी बाहेर काढणार आहे. आणि सर्वगडनी जवळजवळ म्हणत असतील तर 60 RTI मी त्यांच्यावर दाखल केलेले आहेत. होय, मी RTI दाखल केलेले आहेत. जर माहिती मिळत नसेल तर माहितीच्या अधिकारात सरकारने, केंद्र सरकारने, राज्य सरकारने कायदा केला आहे, त्या कायद्याअंतर्गत मला माहिती मागण्याचा अधिकार आहे. पण तो कायद्यात खऱ्या अर्थाने पायदळी सर्वगड तुडवत आहेत. एखादं अपील अपुरी माहिती दिल्यानंतर त्याच्यावर अपील करायला जर गेल्यानंतर कोणतीही अपील देण्याकरता चालवण्याकरता संबंधित अपिलार्थीला बोलावं लागतं. ते न बोलवता अपिलात तथ्य नाही अशा प्रकारचं देऊन ते अपील फेटाळलं जातं. म्हणूनच राज्य माहिती आयोगाकडे माझी जवळजवळ 25 ते 30 अपील प्रलंबित आहेत, ती लवकरात लवकर लागतील. पण सर्वकडनी आता या सर्व कामांमध्ये घोळ करून ठेवलेले आहेत. जो किल्ल्याची वर्क ऑर्डर नौदलाने दिली असली तरी वर्क ऑर्डरमध्ये कोणत्याही प्रकारची रक्कम घातलेली नाही. वर्क ऑर्डरमध्ये 3 महिन्याचा देखभाल दुरुस्तीचा कालावधी आहे. एखादं रस्त्याचं काम कोणत्याही देखभाल दुरुस्तीला कोणाकडे दिल्यानंतर तो रस्ता परत BNCकडे येतो. त्याचप्रमाणे हे BNCचे पैसे असल्यामुळे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे पैसे असल्यामुळे 3 महिन्यानंतर ते काम सार्वजनिक बांधकाम विभागाकडेच येतं. आणि म्हणूनच पालकमंत्र्यांनी काल आज मग पहिल्या वेळा आले त्यावेळी उपअभियंतांना तक्रार द्यायला लावली, त्या तिथेही सर्वगडला पालकमंत्री वाचवत आहेत, कारण पालकमंत्री अद्याप त्यांना सस्पेंड करत नाही आहेत किंवा त्याच्यावर कारवाई कोणती करत नाहीत, कारण खऱ्या अर्थाने पालकमंत्र्यांचा कलेक्टर तेच आहेत, या जिल्ह्यातले जे कलेक्शन ते तेच करतायत. त्यामुळे पालकमंत्री त्या सर्वगडला कोणत्याही प्रकारे, काल पालकमंत्री जिल्ह्यात आले पण सर्वगड पालकमंत्र्यांच्या कार्यक्रमाला उपस्थित नाही. ही परिस्थिती बघितल्यानंतर खऱ्या अर्थाने सर्वगडनी या जिल्ह्यात जी कामं दिलेली आहेत आपल्या लाडक्या ठेकेदारांना, त्या कामं देताना पण त्यांच्या असलेली त्यांची कुवत नसलेल्या ठेकेदारांना काम दिलेली आहे आणि त्यामुळेच आज सर्वगड आपल्या सर्व याच्यावर पांघरून घालतात. एखादा सर्वगड ज्या आपल्या मुलाला 60 लाखाची गाडी घेऊन देऊ शकतो, ज्या महिन्यात लग्न आहे त्या लग्नावर करोडो रुपये खर्च करू शकतो, तो सर्वगड ही कामामध्ये मी नाही त्यातली कडीला वाचली असं करत असेल तर सर्वगडच्या बाबतीत मी उच्च न्यायालयात जाऊन सर्व या असलेल्या किल्ल्या प्रकरणात जो असलेला शिवाजी महाराज प्रकरण किंवा जे हॅलिपॅड प्रकरण याबाबत न्यायालयात दाद मागणार आहे. आणि हॅलिपॅडचं जे कार्यारंभ आदेश 9व्या महिन्यात 3/9ला त्याची डिपॉझिट भरून घेतात 9/11ला, त्याचा टेंडर काढतात 31/11ला, 11/24ला आणि त्याचं वर्क ऑर्डर वगैरे देण्याचा प्रश्नच आला नाही. म्हणजे केवढं बोगस कामं करतायत आणि बोगस कामं करत असताना 2800 कोटी रुपये या जिल्ह्यात पालकमंत्र्यांनी आणलं, कालच्या मी कार्यक्रमातून ऐकलं. पण त्या कार्यक्रमातून 2800 कोटी कुठे आहे? दरवर्षाप्रमाणे यावेळी पण गणपती खड्ड्यातूनच जाणार आहेत. त्यामुळे जरी रस्ते केले असले तरी या सर्वगडच्या सर्वच कामांची चौकशी करण्यासाठी आम्ही न्यायालयाला मागणी करणार आहोत. त्याचप्रमाणे कालचा जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमात भारत माता की जय हा पालकमंत्र्यांनी घोषणा दिली, पण शिवाजी महाराजची जय अशी घोषणा दिलेली नाही. त्यामुळे यांच्या मनात शिवाजी महाराजाबद्दल काय आहे ते आम्हाला याच्यातून दिसून आलं. नाही, दुष्ट हेतूने बोलण्यापेक्षा सर्वगडनी यापूर्वी माझ्या बाबतीत काही वक्तव्य केली होती, त्या बाबतीत मी कालच जो अब्रूनुकसानीचा 5 लाखाचा दावा केलेला आहे तो 6624 या नंबरने दावा दाखल झालेला आहे आणि सर्वगडला तशा प्रकारची समन्स पण गेलेला आहे. यापूर्वी सर्वगडला माझ्या वकिलांनी की बाबा तुम्ही असं जर वक्तव्य केल्यास माझ्या आश्रिताची अब्रू नुकसान होते आहे, त्याबाबत तुम्ही माफी किंवा तुम्ही वृत्तपत्रात द्या, खुलासा तो दिला नसल्यामुळे मी हा गुन्हा म्हणजे दावा दाखल केलेला आहे. त्या दाव्यामध्ये अजून जर फौजदारी गुन्हा दाखल करता येत असेल तर फौजदारी गुन्हा पण दाखल करणार आहे. जनहित याचिकेमध्ये मी किल्ल्याबाबत आणि बाजूच्या ज्या बाजूचा जो सुशोभीकरण केला त्याला कोणतीही CRGची परवानगी घेतली नाही. त्याबाबत त्याबरोबर याची बोगस कामं जी चाललेली आहे त्या बोगस कामामध्ये रेल्वे स्टेशनचं दुरुस्ती करण्यामध्ये जो भाग केलेला आहे त्या भागामध्ये असलेले DSRमध्ये नसलेले ॲटम आणि जे 4 कोटीची मंजुरी असताना त्याला 9.5 कोटीपर्यंत पोचले. एवढंच नव्हे, जो विनापरवाना झेंडा लावला होता तो झेंडा पण काढला. ही खऱ्या अर्थाने भारताची नामुष्की आहे. एखाद्या ठिकाणी 100 फुटी झेंडा फडकवायचा आणि तो झेंडा नंतर काही कालांतराने काढायचा, ही भारताची नामुष्की आहे. याबाबत सर्व घडला योग्य पद्धतीने आम्ही जनहित याचिकेमार्फत त्याला जाब शिकवणार.